आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघात विठ्ठल परिवाराची भूमिका निर्णायक आणि महत्त्वाची राहणार आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी या मतदारसंघात आव्हान केले, विठ्ठल परिवारातील इतर नेत्यांनी आव्हान केले आणि यशवंत तात्या माने यांना भरभरून सहकार्य केलेलं होतं. मागील 5 वर्षाच्या काळामध्ये यशवंत तात्या माने हे या मतदारसंघात आपल्या परिवारातील समर्थकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात यशस्वी ठरल्याचं असं तुम्हाला वाटतं?
आज ही विठ्ठल परिवाराची पंढरपूर मोहोळ मतदारसंघाची बैठक आयोजित केलेली होती आणि या बैठकीला कार्यकर्त्याचा उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद आज मिळतोय. कारण या बैठक घेण्याच्या पाठीमागं उद्देश आमच्या सगळ्यांचा एवढाच होता की कार्यकर्ते गेल्या 15 दिवसापासून आम्हाला विचारत होता आपला निर्णय काय, आपला निर्णय काय. तर आम्ही सर्व मग भगीरथ असतील, युवराजदादा आणि गणेशदादा, आम्ही दोघं चौघजण बसलो आणि मग आम्ही निर्णय असा घेतला की आपण कार्यकर्त्याला विचारून निर्णय घेऊया आणि म्हणून कार्यकर्त्याचं मनोगत ऐकून घेण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली होती. त्या पद्धतीनं कार्यकर्त्याचं मत एवढंच आहे की आपण ज्या माणसाला निवडून ताकद ज्या पाठीमागं उभा राहतोय, आता गेली भारत नानांना मागच्या 5-10 वर्षापूर्वी यशवंत मानेंना मदत केली, चांगल्या भरघोस मतांनी निवडून दिलं, आम्हाला त्याबद्दल दुमत नाही. त्या भागातला विकास भागातला झाला असेल, चांगल्या पद्धतीने रस्ते झाले त्याबद्दलही दुमत नाही. पण प्रॉब्लेम असा होतोय की ठराविक लोकांना जवळ धरलं जातं यशवंत मानेसारख्या आमदार किंवा कुठल्याही आमदारांना. आणि मग आपलं दुर्दैव असं झालं आहे की पंढरपूर तालुका दक्षिण काशी म्हणल्यासारखा आहे आणि मी मगाशी म्हणलं पंढरपूर तालुक्यातला मात्र स्थानिकचा आमदार तिथं कुठेच बघायला दिसत नाही. आणि मग पंढरपूर तालुक्यातल्या 15-16 गावातल्या लोकांना मात्र इथं निधी देताना सावत्राची भूमिका घेतली जाते, सवतीची भूमिका घेतली जाते आणि त्या पद्धतीने निधी त्या गावात त्या त्या कार्यकर्त्याला मान दिला जात नाही. कुठल्या कार्यकर्त्याला मान दिला जातोय? जो मतदाना दिवशी बाहेर गावी असतो, पाहुण्या रावळ्याच्या गावाला जातो, त्याला मात्र आमदाराच्या कानाला लागलं की त्याला निधी मिळतो. आणि जो खरं परिवाराची जो कार्यकर्ता तिथला आहे त्यांना आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन एवढी मतं आपण त्या आमदाराला दिली तर आमदार मात्र त्यावेळेस त्याच्यानंतर त्याचा पुढचा विचार कधी केलेला दिसत नाही. कारण यशवंत माने जरी महायुतीचे उमेदवार आमदार असतील तर त्यांनी निधी देताना आम्हाला कधीही पंढरपूर तालुक्यातल्या नेते मंडळीला कधीही त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही. आमचं मत एवढंच आहे की आता उदाहरणार्थ आम्ही सरकोलीत आहे, सरकोलीला 100 रुपये देत असताना 50 रुपये हे विठ्ठल परिवाराच्या कार्यकर्त्याला दिलं पाहिजे आणि 50 रुपये सरकोली तुम्हाला कोणाला द्यायचं आहे त्याबद्दल आमचा दुमत नाही, पण आमचे 50 रुपये जे आहे ते आमच्या कार्यकर्त्याला मिळाला पाहिजे, जेणेकरून त्या गावातल्या त्या कार्यकर्त्यानं ग्रामपंचायत लढवलेली असते, त्या भागातल्या रस्त्यासाठी कार्यकर्ता झटत असतोय, त्या भागातला लाईटचा प्रश्न असतोय, पाण्याचा प्रश्न असतोय. आणि ही खरं आपल्याला आता हीच कार्यकर्त्याची अशी मागणी होती की तुम्ही आम्हाला मतदान द्यायला सांगताय, पण तिथला आमदार निवडून आल्यानंतर मात्र परत आम्हाला विश्वासात घेत नाही, अशी कार्यकर्त्याची मागणी होती. म्हणून आम्ही आज असा निर्णय घेतला आहे. ज्याला उद्या आमदाराला निवडून यायचं आहे किंवा ज्याला उमेदवार म्हणून यायचं आहे तिने आपल्यासमोर यायचं, आमच्यासमोर या सगळ्या गोष्टी आम्ही बांधून घेणार, सगळ्या गोष्टी जनतेसमोर जाहीर करायचं आणि मग विठ्ठल परिवार त्यांच्या पाठीमागे ठामपणानं उभा. तीच पहिल्यांदा तुम्हाला म्हटलं, मी निधी किंवा मी विकास कामाला विरोध करत नाही. निधी कुणाला दिला जातो, काय आमदाराचं काय का म्हणजे काय गावातलं आम्हाला मत असं आलं सरपंचाचं की एखाद्या गावचा सरपंच आमचा आहे आणि मग आम्ही त्या सरपंचाला आमदारकीच्या निवडणुकीच्या टायमाला तो सगळ्या घरादारातून सगळ्या गावातून मतदान पोलिंग करताना आबदून प्रयत्न करतो, कारण त्याला पुढची ग्रामपंचायत लढवायची असते आणि मग त्या माणसाला निधी आमदारांनी देणं गरजेचं आहे. पण निवडून आल्यानंतर मात्र जो माणूस मतदान त्या गावात करत नाही, जो पाहुणे रावळ्याच्या गावाला जातो आणि तो कुठून आमदाराच्या कानाला लागतो आणि तोच गावचा तो प्रमुख होतो, आमदार त्यालाच विचारून निधी देतात, असा आमच्याकडे पुरावा आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जर लोकशाही जीवन ठेवायचे असेल तर आम्ही विकास कामाला खुंट घालत नाही. कारण तुम्ही एखाद्या गावाला 100 रुपये देत असताना 50 रुपये आमच्या परिवाराला राखीव ठेवले पाहिजेत. आम्ही ती ठरवणार कुणाला निधी द्यायचा आहे ते. आणि
ज्या पद्धतीनं तुमचा विठ्ठल परिवार सक्रिय आहे त्या पद्धतीने अनेक परिवार चार तालुक्यात सक्रिय आहेत. जर निधी वाटप जर परिवाराकडे गेलं तर सर्वसामान्य लोकांचं मत कोण देणार आहे?
आम्ही पूर्ण निधी आमच्याकडे द्या म्हणत नाही.
की जशी तुमची 50% मागणी असणार आहे,
त्या भागातला जो टक्केवारी म्हणतोय तेवढा निधीच मालक आम्ही राहणार आहे. बाकीचा निधी कुठं कुणाला द्यायचा आहे त्याबद्दल आमची कुणाच्या कार्यकर्त्याची किंवा आमची कुणाची तक्रार राहणार नाही.
मला वाटतं यावर दादा चांगल्या पद्धतीने
विकास आघाडी तून उमेदवारी नाही मिळाली तर महायुतीतून आम्ही प्रयत्न करू.
आम्ही पाठपुरावा करू त्याचा. भगीरथ दादाची तशी मानसिकता असेल तर आम्ही मागणी करू, का तर महायुतीचं पण तिथं मिटलं नाही.
पक्षीय समीकरण जुळेल का?
हां,
तुम्ही कसं पक्षाचं समीकरण जुळवणार?
हे जे पक्षीय
कारण
ते
समीकरण जुळेल.
दादाचे उमेदवार महाविकास आघाडी असणार आहे.
हे का जोडवायचं गणित ते आम्हाला चांगलं कळतंय आता. कारण आज आपण बघतोय आज कोण कोणाकडं आहे काय सांगता येत नाही. आज एखादा नेता आपण त्या नेत्याची शिफारस करतोय, उद्या तो नेता दुसऱ्याच पक्षात गेलेला असतोय. हे चित्र आता या 2 दिवसात आपल्या लक्षात आलंय. त्याच्यामुळे जसे प्रश्न पुढे येतील तसा मार्ग आम्हाला काढावा लागेल.
दादा, आपण याकडे कसं बघता?
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.